नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आता शेवटचे पंधरा दिवस राहिलेत राज्यसेवा पूर्व परीक्षा एक डिसेंबरला जी होणारी परीक्षा त्या अनुषंगानं, तर शेवटच्या एक पंधरा दिवसांमध्ये काय मानसिकता असली पाहिजे, आपण Temperamentवर कसं काम केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं की अभ्यास करूनही थोडंसं एक मनात धाकधूक असते, Anxiety असते, pressure असते, त्याला कसं मॅनेज केलं पाहिजे याविषयी थोडक्यात आपण चर्चा करूया. मग चर्चेला सुरुवात करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला थोडीशी Anxiety, भीती वाटत असते, याचा अर्थ you are serious candidate, त्यामुळे ती चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की you are living being, दगडालाच फक्त काही तमाशा नसतात किंवा त्याला काही वाटत नसतं. तुम्ही माणूस आहात, माणसाला इमोशन्स असतात आणि एन्व्हायरमेंटचा माणसावर इम्पॅक्ट होत असतो, त्यामुळं त्या गोष्टीकडे पॉझिटिव्हली घ्या. असा विचार करू नका की माझ्यासोबतच असं का होतं किंवा काय होतं. It is almost normal. म्हणजे मला दोन हजार एकवीस का बावीस प्रदीप कुमार युपीएससीचा टॉपर रँक वन जो आहे, त्याचं वाक्य होतं की ups and down is a part and parcel of aspirants life. म्हणजे थोडक्यामध्ये एक आठवडा असं वाटणार, दुसरा आठवडा म्हणजे टॉपर जरी येणारा विद्यार्थी तरी त्याला ती धाकधूक असते. आणि मला असं वाटतं ती धाकधूक चांगली आहे कुठपर्यंत, आपल्यामध्ये सिरियसनेस ठेवण्यामध्ये आणि आपल्याला ट्रॅकवर ठेवण्यामध्ये. मात्र जर त्या एन्झायटीमुळं, त्या प्रेशरमुळं, त्या टेन्शनमुळं आपल्या अनफोर्स्ड एरर होत असतील, आपल्या छोट्या छोट्या चुका होत असतील, तर मात्र आपण त्याला मॅनेज केलं पाहिजे. अदरवाईज काय होतं की अभ्यास तर भरपूर केलाय आणि असं खूप जणांच्या बाबतीमध्ये मी बघितलंय, त्यांचा अभ्यास खूप चांगला असतो, दरवर्षी चांगला अभ्यास असतो, पण शेवटी काय होतं की परीक्षेमध्ये दोन तीन अशा सिली मिस्टेक्स म्हणा, अनफोर्स एरर्स म्हणा, ज्या आपल्याला आन्सर की आल्यावरच कळतात, तर त्यांना मग तो रिझल्ट राहतो एक पाच मार्कांच्या मार्जिनमध्ये. आणि चांगला अभ्यास असणारे विद्यार्थी फेल होणारे किंवा पास होणारे ना एक पाच मार्काच्या रेंजमध्ये असतात. काही जण कट ऑफच्या पाच प्लस असतात, काही जण कट ऑफच्या आत असतात. मला असं वाटतं या लोकांचा ऑन अँड ॲव्हरेज अभ्यास बऱ्यापैकी चांगला असतो, सारखाच असतो. फक्त त्या दिवशी त्या मोमेंटला काहीतरी गोष्टी ज्या तुमच्यासाठी वर्कआउट झालेल्या नसतात आणि काही लोकांसाठी वर्कआउट झालेल्या असतात. आता बेसिकली याच्यावर काम करण्यासाठी काय गोष्टी असतात, असं का होतं Anxiety pressure? बऱ्याच वेळेला मी नेहमी म्हणतो की अपयशाचं भूत मानगटीवरून पहिले खाली उतरावं. बऱ्याच जणांची प्रिलिम्स क्लिअर झालेली नसते, कधी झाली कधी नसते, मग त्यामुळे एक मनात धाकधूक असते, ह्यावेळेस होईल का नाही, ह्यावेळेस होईल का नाही. त्यामुळे त्याच्यासाठी पहिली गोष्ट ही एक लक्षात घ्या की ते अननेसेसरी त्या गोष्टींवर जास्त विचार करू नका. म्हणजे सोशल मीडिया असेल, टेलिग्राम असेल, मित्र असेल, फ्रेंड सर्कल, की बाबा महत्वाची परीक्षा, शेवटचा Objective attempt आहे, ह्या सगळ्या गोष्टी अननेसेसरीली तुमच्यावर pressure टाकत असतात, एक pressure क्रिएट करत असतात. ह्या गोष्टीचा विचार करू नका. एक परीक्षा आहे ज्याच्यामध्ये शंभर प्रश्न असणार आहेत आणि मला प्रत्येक प्रश्नाला माझं शंभर टक्के द्यायचंय, ह्या दृष्टिकोनातून सारखा अभ्या विचार तुमच्या मनामध्ये राहू द्या. आणि सबकॉन्शियस माइंडला याची जाणीव होऊ देऊ नका की शेवटचा अटेम्प्ट आहे, अभी नाही तो कभी नाही, आता नाही झालं तर माझ्या आयुष्यात काय होणार नाही, त्यानं निगेटिव्ह गोष्ट जास्त होते, तुमच्यावर प्रेशर जास्त येतं, राईट. त्यामुळे ही पहिली गोष्ट. दुसरी एक महत्वाचं कारण काय असतं बऱ्याच वेळेला Anxiety प्रेशरचं, एक मनात भीती असते की मी जे केलंय ते इनफ आहे का, मी वाचलंय त्याच्यातूनच प्रश्न येतील का, किंवा अजून काही गोष्टी जर Mpsc असं केलं, Mpsc तसं केलं. पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की बेसिक मिनिमम सिलेबस आता ऑलमोस्ट सगळ्यांनी केला असेल. एप्रिलची परीक्षा डिसेंबरमध्ये होते, असं सपोज टू बी की बाबा तुमचं आता बेसिक मिनिमम सगळं चांगलं व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं सगळ्यांचं झालेलं आहे, हे असं कन्सिडर करा आणि हाच मेसेज सबकॉन्शियस माइंडला सारखा द्या. मग माझं खूप वेळा वाचून झालंय, माझा खूप वेळा अभ्यास करून झालाय, माझा खूप वेळा ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या करून झाल्यात, त्यामुळे आता असं काही नाहीये की जे माझं करायचं राहिले. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यांना अजूनही वाटत असेल की आता बराच गॅप पडलाय, माझी धाकधूक होते, तर रिव्हिजनसाठी आपण जे P to P practice to purchase नावाचा इनिशिएटिव्ह घेतला, तर त्या इनिशिएटिव्हला प्रचंड रिस्पॉन्स, म्हणजे मला नाही वाटत रिसेंटली कुठल्या Mpsc मध्ये एखाद्या याला, आणि मी कोणाचा रिस्पॉन्स म्हणतो माहिती आहे का, जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत, त्यांनी ऑलरेडी मेन्स दिलेले आहेत, ज्यांच्या नेहमी प्रिलिम्स निघतात, त्या लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे, त्या लोकांचा फीडबॅक खूप चांगला आहे. त्यातले जे सर्व्हिसमध्ये आहेत, जे इलेक्शन ड्युटीवर आहेत, त्यांनी प्रचंड त्याचा फायदा करून घेतला. थोडक्यात जर एखाद्याला हा इनिशिएटिव्ह करायचा आहे ना, तर डेली एक सहा तास जरी केलं तीन दिवसात संपण्यासारखं आहे. सिम्पल गोष्ट बघा, जे काही आपण प्रश्न दिलेत प्रत्येक विषयाचे, तर एक सहा तास जिओग्राफी एन्व्हायरमेंटचे प्रश्न सोडून होतील, इकॉनॉमिक्सचे तीन तासातच प्रश्न सोडून होतील, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी पाच तासाचा खेळ आहे सगळा, पॉलिटी तीन तास, करंट तीन तास, अदर सब्जेक्टचे तीन तास जर घेतले तुम्ही, साधारण एक ते वीस चोवीस तासामध्ये होतं. काही लोकांना कंटिन्यू केलं तर बारा तास एक दिवस केलं दोन दिवसात होईल, सहा तास जरी केलं, सॉरी सहा तास नाही, तुम्ही एक चोवीस तासाचं आहे ना, तर तुम्ही आठ दोन सोळा आठ त्रिक चोवीस, आठ दिवस जर आठ तास एक दिवशी केलं, आठ त्रिक चोवीस, तीन दिवसामध्ये तुमचं ते कंप्लीट होऊ शकतं. म्हणजे हा पण एक तुम्हाला आहे की जो कॉन्फिडन्स देईल आणि तो कॉन्फिडन्स बूस्ट करेल. आणि जेवढे फीडबॅक आलेत मला कॉल किंवा मेसेज आलेत, बरेचसे मी शेअर केले, कॉल आपल्याला शेअर करता येत नाहीत त्यामुळं, तर खूप प्रचंड चांगला फीडबॅक आहे, तुम्हाला कॉन्फिडन्स पण मिळेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या लोकांना असं वाटतं ना की माझा सगळा अभ्यास झालाय, खूप चांगला झालाय, तरीही मनामध्ये एक सारखी भीती असते, पेपर अवघड आला, अनएक्सपेक्टेड काही क्वेश्चन्स आले तर मी काय करू, त्या सगळ्यांसाठी माझं एकच सांगणं असेल, Right Logical Approach जी ठोकताळे बॅच आहे आपली परफेक्ट आहे. म्हणजे मला असं वाटतं ज्या पद्धतीने फीडबॅक आताही येत आहेत, आजही आता मला दोन विद्यार्थ्यांचे फीडबॅक होते जे ऑलरेडी सर्व्हिसमध्ये आहेत की sir hats off to you, हेच शब्द असतात की तुम्ही त्या गोष्टी एवढ्या सिम्प्लिफाय केल्यात आणि एक जो कॉन्फिडन्स परीक्षेच्या आधी पाहिजे ना, तो कॉन्फिडन्स तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. सब्जेक्ट वाईजचे लेक्चर राहिलेले मी आता ते पण अपलोड करतोय. ज्यांनी कधीच बॅच केलेले नाही त्यांनी आधी जे पूर्वीच्या अप्रोच वाईज केलेले लेक्चर आहेत तेवढे वीस बावीस काय लेक्चर आहेत तेवढे लेक्चर पहिले बघून घ्या, समजून घ्या आणि त्या गोष्टी इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. तुम्हाला गॅरंटी देतो ऍटलिस्ट दोन ते तीन प्रश्न, प्रश्न म्हणतोय मी, तीन प्रश्न म्हणजे सहा मार्क, तुम्हाला मिनिमम तेवढा फायदा होऊ शकतो जर तुम्ही त्याचा व्यवस्थित वापर केला तर. आणि मला मी जे सांगितलं पाच मार्काची रेंज आहे, पास होणार आहे किंवा फेल होणार आहे, त्यामुळे या गोष्टी, या जे दोन तीन गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्याला टेन्शन आणि एन्झायटी येते, त्या गोष्टी एकदा न्यूट्रलाइज झाल्या की मग तुम्हाला ते एन्झायटी टेन्शन काही येणार नाही. दुसरी गोष्ट, Temperament कसं बिल्ड करायचं, तर स्वतःला एक तो कॉन्फिडन्स द्यायचा. आणि मला असं वाटतं की अशा फ्रेंड सर्कलमध्ये अशा लोकांच्या सानिध्यात राहा ज्यांना बाकी लय घेणं देणं नसतं, तुम्ही तुम्हाला रिझल्टवरून जज करणार नाहीत, तुम्हाला तुमच्या मार्कांवरून जज करणार नाहीत. अशा लोकांसोबत थोडं टचमध्ये राहा. आणि थोडंसं काय म्हणते, एक फ्री आणि की आहे बाबा ठीक आहे, परीक्षा आहे, माझा अभ्यास चालू आहे चालू आहे. आणि दुसरी गोष्ट अजून एक करा की पंधरा दिवसांच्या नियोजनामध्ये डेलीचे टार्गेट ठेवा, छोटे छोटे टार्गेट ठेवा, खूप मोठे टार्गेट्स ठेवू नका. आणि टार्गेट असे ठेवा जे अचीव होतील, त्यातून एक तुम्हाला कॉन्फिडन्स मिळेल. आणि दुसरी गोष्ट महत्वाची काय असते माहिती आहे का, की शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही जे करता ना ते डायरेक्ट परीक्षेत तुम्हाला आठवतं. त्यामुळे जे करताय ते व्यवस्थित करा, नीट करा, समजून उमजून करा, त्यातला प्रश्न चुकू देऊ नका, तुम्ही शंभर टक्के पास होता. मात्र आता जर तुम्ही घाईघाईमध्ये काही गोष्टी केल्या आणि यातले काही प्रश्न जर चुकले तर दहा हजार पोर असे आहेत ज्यांचे हे प्रश्न चुकणार नाहीत, ते प्रिलिम्स क्लिअर करतील. As simple as that. Prelims is all about temperament, confidence आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचं जे स्किल आहे, ज्याला आपण अप्रोच म्हणतो, तेच आहे. फार काही एखाद्यानं खूप अभ्यास केला म्हणून मार्क पडले, एखाद्यानं कमी केला म्हणून कमी, असा प्रकार नसतो. मेन्सच्या बाबतीमध्ये मात्र अभ्यासच लागतो, तिथं जास्त पर्याय नाही. प्रिलिम्सला बेसिक मिनिमम अभ्यास, थोडंसं अंडरस्टँडिंग आणि एक लॉजिकल सेन्स जर असेल तर मला असं वाटतं की पहिल्या सहा हजार, आठ हजार, दहा हजार विद्यार्थ्यांमध्ये येणं काहीही मोठी गोष्ट नाही. त्यामुळे ही पहिली गोष्ट मनामध्ये सांगा की मला काय फक्त चार मध्ये, पाच मध्ये, शंभरामध्ये यायचं नाहीये, मला चांगलं पाच सहा हजार, आठ हजार विद्यार्थ्यांमध्ये यायचंय. त्यामुळं ती काही खूप अवघड गोष्ट नाहीये. आणि यातून तुमच्या सबकॉन्शियस माइंडला एक असा पॉझिटिव्ह मेसेज जात असतो की नाही, माझी निघणार आहे, माझी प्रिलिम्स निघणार आहे. आणि तोच जो सबकॉन्शियस माइंड आहे ना, तो रात्रंदिवस झोपेत पण त्याच्यावर काम करत असतो. तुम्हाला ऑटोमॅटिकली बॉडीमध्ये ते चेंजेस, एक पॉझिटिव्हनेस आणि त्या पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि पेपरमध्ये जेव्हा तुम्ही कॉन्फिडेंटली जाता तेव्हा ऍटलिस्ट दोन ते तीन प्रश्न तुमचे असेही बरोबर येतात. तो एक ऍडव्हान्टेज तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी असणार आहे. बाकी डिटेल ज्या गोष्टी आहेत की अटेम्प्ट किती असावा, काय करायचं, ते आपण एक शेवटच्या चार पाच दिवसामध्ये परत एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटूयात. बघ, आता सध्या जे पी टू पीच्या बाबतीमध्ये मी जास्त का बोलतोय, त्या पद्धतीनं त्याला रिस्पॉन्स मिळालाय आणि त्या पद्धतीनं लोकांनी त्याला डोक्यावर घेतलंय म्हणून हे पोहोचवतोय. मी मागच्या वर्षी तर खूप जणांना हे सांगितलं होतं की तुमचा जर बावीसशे प्रिलिम्स क्लिअर झाली तर तुम्ही अप्रोच बॅच करू पण नका, तुमचं बरं चाललंय चालू द्या. आता ह्यावेळेस मी कोणाला असं सांगत नाही की करू नका, एखाद्याला इच्छा वाटत असेल त्याला शंभर टक्के सांगतो की करा. कारण काय होतं की मागच्या वेळेस एक ऑब्झर्व केलं, नवीन नवीन विद्यार्थी ज्यांनी कधी प्रिलिम्स क्लिअर केलेले नव्हते त्यांनी अप्रोचच्या भरोशावर प्रिलिम्स क्लिअर केली. खूप बावीसला पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रिलिम्स तेवीसशे क्लिअरच करता आली नाही. त्याला बरेचसे नंबर ऑफ कारण आहेत, आता ते आपण इथं डिस्कस करणार नाही. मला असं वाटतं कुठेतरी तो अप्रोच तुमच्याजवळ असणं आणि ते चांगलं पॉझिटिव्ह Temperament तुमच्याजवळ असणं फार गरजेचं आहे. आणि टेम्परामेंटवर काम करत असताना मला असं वाटतं थोडंसं रेस्ट्रिक्ट केलं पाहिजे स्वतःला.
First thing, restrict with respect source, की काय करायचंय हे तुमचं पक्क असलं पाहिजे. की बाबा फॉर एक्झाम्पल तुमचा एखादा टॉपिक आहे जिओग्राफीचा, तुमच्याकडे एक टॉपिक आहे फॉर एक्झाम्पल की फिजिकल जिओग्राफी मधला एक टॉपिक आहे की जिओलॉजी ऑफ महाराष्ट्र, याला फिक्स पाहिजे. मला कशातून करायचं, माझे दूषण करायचं, सविंद्र सिंग करायचं, मला सौदी सरांचं पुस्तक करायचं किंवा मला अमुक अमुक नोट्स करायचे, हे तुमचं पक्क असलं पाहिजे. आणि ह्याच गोष्टींसाठी मला वाटतं आपण इकॉनॉमिक्स आणि याच्यामध्ये जिओग्राफीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन जे मटेरियल दिलंय ना त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढ्याही गोष्टी तुमच्या रेग्युलर सोर्सेस मधून कव्हर होत नाहीत त्या कव्हर करून देण्याचा प्रयत्न केला. अदरवाईज त्या गोष्टी करायला तुम्हाला खूप वेळ जाईल, एनर्जी जाईल आणि बऱ्याच वेळेला असं होईल की हाती काही लागणार नाही. या सगळ्या गोष्टी मला वाटतं पी टू पीचं श्रेय जे ते सगळं व्हॅल्यू ॲडिशन मटेरियलला पाहिजे. आणि पी टू पी मध्ये फक्त इकॉनॉमी जिओग्राफीच नाही तर आपण इव्हन पॉलिटीला पण व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल दिलंय, हिस्ट्रीला पण व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल दिलंय, इव्हन आपण जे बेसिक सायन्स आहे सायन्सला पण व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल दिलंय की तुम्हाला इतरत्र भटकायची गरज पडू नये. त्यामुळं पी टू पी हा बेस्ट आहे. पण शेवटी तेच आहे की बघा P to P is a king थोडक्यात सांगायला, पण approach is a king maker आणि किंग प्लस किंग मेकर म्हणलं तर Mpsc exam Mantra. तर तुम्ही या प्लॅटफॉर्मवरच्या जेवढ्या काही गोष्टी करताय ना त्या जर मन लावून केल्या तर मला असं वाटत नाही की तुम्हाला त्यातून काही पॉझिटिव्ह मिळणार नाही. कारण आतापर्यंतचा इतिहास, टॉपर्सचे फीडबॅक आणि टॉपर्सला झालेला फायदा जर बघितला ना तर तुम्ही एकदम साधी इव्हन करंटची वन हजार क्वेश्चनची जी पी टू पी आपण सुरुवातीला घेतली त्याचे पण फीडबॅक बघा प्रचंड. कारण आपण दोन गोष्टी असतात, काही लोक तुम्हाला सांगणार की आपल्याच सोर्समधून सगळं आलं, दहा हजार गोष्टी दिल्या त्यातून दहा गोष्टी येणं आणि तुम्ही शंभर गोष्टी दिल्या आणि त्यातून सात गोष्टी येणं, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. हे कॅल्क्युलेशन थोडं समजून घ्या. मार्केटिंग स्ट्रॅटेजी प्रत्येक वेळेला तुम्हाला खऱ्या गोष्टी समोर येऊ देणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि प्रत्येक माणसाची एक कॅपॅसिटी असते, कॅपॅबिलिटी असते, एक स्टोरेज लिमिट असते, त्याच्या पुढे त्या गोष्टी हँग व्हायला लागतात. त्यामुळं मिनिमम कंटेंट मॅक्झिमम आउटपुट या तत्वावर आपण मॅक्झिमम गोष्टी तिथं सॉर्ट आउट केलेल्या आहेत, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. अजून थोडंसं Temperament बद्दलच मी जास्त बोलेन. आणि मी जे जनरल ऑब्झर्वेशन केलं बघा, म्हणजे प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये तरी त्या लोकांची प्रिलिम्स खूप चांगली आणि सहज निघते जे लोक तुम्हाला असं वाटतं की फार कॅज्युअल आहेत. कॅज्युअल इन the sense की शेवटच्या दिवसामध्ये निवांत त्यांचं चाललंय, जसं मेसला जाताय तसं जेवण करताय, परीक्षा आली म्हणून टेन्शन नाहीये, काय नाहीये, खूप अननेसेसरी पहिले सहा तास करत होते आता दहा तास करताय असं नाहीये. पहिले जर सहा तास करत होते आताही सहाच तास करतायत. ज्यांचं रुटीन ठरलेला होता की संडेला दुपारी बाहेर जेवायला जायचं किंवा रात्री थोडं फ्री वर्क काय म्हणतात त्याला, काय म्हणतात मूवी बघणं किंवा काय गोष्टी करणं, ते त्यांचं निवांत चालू आहे. काही काही लोक जॉबवाले आहेत की जे शेवटच्या फक्त दोन तीन दिवस आधी येणार, रोज थोडं थोडंच करत असतात, दोन तीन दिवस येऊन रिलॅक्स राहणार सेंटरला आणि पेपरला जाणार. या उलट मी जे ऑब्झर्व केलं, जे लोक खूप जास्त अभ्यास करतात आणि मग ते की हे टार्गेट का मला हे करायचं ते करायचं, शेवटच्या दिवशी हे वाचेन, आधी हे वाचेन ते वाचेल, आणि मग त्याच्यामध्ये त्या गोष्टींना म्हणजे स्वतःच्या ब्रेनला एवढं बिझी करून टाकतात किंवा हँग करून टाकतात ना, तर परीक्षेमध्ये ज्या पद्धतीनं तिथं तुमचं ब्रेनचं फंक्शनिंग व्हायला पाहिजे किंवा तिथं काय म्हणता येईल त्याला आपल्याला गोष्टी कॅल्क्युलेशन जुळायला पाहिजेत किंवा तुमचे विचार तशा पद्धतीने चालले पाहिजेत, तसे होत नाहीत. जेव्हा तुम्ही फ्री माइंडने गेलेले असतात ना, तुम्हाला फक्त एकच गोष्ट असते, समोर एक प्रश्न आहे, चार खाली ऑप्शन आहेत, त्यातला योग्य पर्याय मला निवडायचा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक समजून घ्या, बायस अजिबात ठेवू नका. पेपर असा येईल तसा येईल, एमपीएससी युपीएससी सारखा येईल. मागच्या वर्षी पण सीसॅटच्या बाबतीमध्ये खूप लोकांनी केलं की आता युपीएससी सारखा सीसॅट येणार. सिंपल गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती, Mpsc मध्ये प्रेशर ग्रुप खूप स्ट्रॉंग आहे. Mpsc असे कुठलेच डिसिजन घेणार नाही, सडन काहीतरी चेंज होईल आणि विद्यार्थ्यांमध्ये एक विद्रोह तयार होईल. त्यामुळं मोस्टली माझा जो अंदाज आहे तेवीसचाच पेपर तुम्हाला चोवीस मध्ये थोड्याफार फरकाने बघायला मिळेल. त्यामुळे तो कॉन्फिडन्स स्वतःजवळ ठेवा. तेवीसचा पेपर कायम स्वतःजवळ ठेवा, पेपरला आतमध्ये जाताना तुमच्याजवळ ठेवा. आणि ज्या पद्धतीनं प्रश्न विचारले, ज्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यावर काम केलं होतं, काही ज्या चुका झाल्या त्या चुका करू नका. ज्या गोष्टी तुमच्यासाठी वर्कआउट झाल्या होत्या त्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवा सारख्या. आणि शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, टेस्ट सिरीज आता बंद करा. टेस्ट सिरीज बद्दल मी याच्या आधी पण खूप वेळा बोललोय. एकतर त्याची क्वालिटी Mpsc च्या प्रश्नांना मॅच होत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय होतं की त्यात काही काही अननेसेसरी गोष्टी म्हणजे तुम्हाला यायला लागतात. तेच तेच पेपर सोडून एक पॅटर्न सेट होतो आणि मग तोच पॅटर्न तुमच्या डोक्यात पक्का झाला आणि तुम्ही तो Mpsc ला लावला की करेक्ट कार्यक्रम होतो. त्यामुळं आता time to neutralize test series, mock test आणि टेस्ट सिरीज आता न्यूट्रलाइज करा आणि back to basics. U P S C sorry Mpsc चे जे काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत आता त्याच्याकडे वळण्याचा वेळ. आता मग तुम्ही म्हणणार की राज्यसेवेचे सगळे पाठ झाले, it's okay. कंबाईनचे सोडवा, कंबाईन मेन्सचे पेपर सोडवा, फॉरेस्टची प्रिलिम्स आहे, तुमची टेक्निकल प्रिलिम्स आहे ज्याच्यामध्ये जीएसचे प्रश्न Mpsc सेट करते, ते प्रश्न परत सोडवा. म्हणजे इव्हन तुमचा Mpsc चा फॉन्ट पण तुमच्या ओळखीत झाला पाहिजे, पर्याय ओळखीत झाले पाहिजे. आणि शक्यतो हार्ड कॉपी पेपरच्या प्रिंट काढा किंवा सॉफ्ट कॉपी आयपॅडमध्ये टॅबमध्ये वाचत असाल तर Mpsc चे ऍज it is paper घ्या. एखाद्या पुस्तकामध्ये, जसं एकवीस हजारचं पुस्तक आहे त्यातून तो फील तुम्हाला कधी येणार नाही. आणि एकवीस हजार जर करत असाल तर लेटेस्ट पाच वर्षाच्या प्रश्नांवर फोकस ठेवा. दोन हजार बारा तेराला इतिहासामध्ये अं, सुधारक कोणी काढलं काय केलं, आता तसे प्रश्न विचारत नाहीत, त्याच्यामध्ये वेळ घालून काहीही फायदा नाही. त्यामुळं मोस्टली जो ट्रेंड आहे तो पोस्ट ट्वेंटी ट्वेंटी पोस्ट कोविडचा ट्रेंड आहे. दोन हजार वीसच्या नंतर Mpsc नं पण मेन्सचा जो पॅटर्न चेंज केला त्या पद्धतीनं जे काही प्रश्न आता येत आहेत वेगळ्या परीक्षांमध्ये त्याला जास्त आपण अडाप्ट झालं पाहिजे. त्यामुळं तो एकवीस हजार मधले जास्त पाच वर्षाचे प्रश्न ते चांगले बघा आणि रोज ठरवून थोडा वेळ का होईना पीवायक्यू ला द्या की एक तास दोन तास तरी प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मी सोडवत राहील, मी त्याच्याशी अडाप्ट होईल. आणि वेळेचं नियोजन करत असताना प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. ऑलरेडी मी पी टू पीच्या माध्यमातून तुम्हाला एक नियोजन दिलेलं आहे, जे लोक ते फॉलो करतात त्यांनी तेच फॉलो करा. ज्या लोकांनी काही बनवलेलं नाही त्यांनी की बाबा <clears throat> माझ्याकडे पंधरा दिवस आहेत आणि आवर्स मध्ये डिवाइड करा की मी जर डेली दहा तास अभ्यास करत असेल, आठ तास अभ्यास करत असेल तर पंधरा गुणिले आठ, पंधरा गुणिले दहा की दीडशे तास माझ्याकडे आहेत किंवा एकशे वीस तास माझ्याकडे आहेत.
मग मला जिओग्राफीला किती तास द्यायचे, बरोबर आहे. आणि मग ते तास देत असताना कुठल्या टॉपिकला किती, मी फिजिकल जिओग्राफीला किती देईल, वर्ल्ड जिओग्राफीला किती देईल, ह्युमन जिओग्राफीला किती देईल, महाराष्ट्र जिओग्राफीला किती देईल, त्या वेळेमध्ये डिवाइड केलं की मग पर डेचा विचार करा की आज माझ्याकडे जे दहा तासाचे स्लॉट आहेत किंवा आठ तासाचे स्लॉट आहेत त्याच्यामध्ये माझे कुठले कुठले टॉपिक होणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट जी फॉलो करा की कधी कधी त्या वेळेमध्ये टार्गेट पूर्ण होत नाहीत, त्या केसमध्ये शेवटच्या पाच मिनिटामध्ये गुलेटाईन करा आणि एक सबकॉन्शियस माइंडला तो फील द्या की अरे बाबा माझं जे ठरलं होतं ते वाचून झालं, पुढे चला. आजच्या गोष्टी उद्यावर पोस्टपोन केल्या की उद्याच्या परवा येणार आहेत. परीक्षा एक डिसेंबरची दोन डिसेंबरला होणार नाही आणि परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के टेन्शन येईल की मी ठरवलेलं माझं झालं नाहीये, झोप लागणार नाही. झोप लागली नाही तर पुढच्या दिवशी त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. त्यामुळं एक दोन दिवस रिसेस ठेवा. परीक्षा असं समजूच नका एक डिसेंबरला आहे, ठरवा की सत्तावीस नोव्हेंबरला आहे, अठ्ठावीस नोव्हेंबरला आहे आणि त्या पद्धतीनं तसं प्लॅनिंग करा आणि आवर्स मध्ये डिवाइड करा. आणि प्रत्येक गोष्ट स्वतःची इंडिव्हिज्युअल कस्टमाइज असली पाहिजे की सायन्समध्ये मला फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, हेल्थ अँड हायजीन आहे. आता माझ्या केसमध्ये मला बायोलॉजी, हेल्थ अँड हायजीन जास्त करायची गरज नाही, फिजिक्स आणि केमिस्ट्रीवर फोकस देईल मी थोडंफार ह्या गोष्टी या ह्या वेळेमध्ये ह्या ह्या सोर्सेस मधून बघेल. दोन गोष्टी सेट पाहिजेत, एक तर टाइम किती देणार आहे कुठल्या टॉपिकला आणि कुठला टॉपिक कशातून करणार आहे, ह्या दोन गोष्टी तुमच्या फिक्स पाहिजेत. या इलेव्हन्थ आवरला सोर्सेस चेंज करून जास्त फायदा नाही. एखादा ब्रह्मदेव जरी आला आणि म्हटला की आता हे नवीन पुस्तक आलंय मार्केटमध्ये, याच्यातूनच प्रश्न येणार, असं अजिबात करू नका. आणि माझा जो अनुभव आहे स्वतःचा, आता मी पण परीक्षा देत असतो, प्रोसेसमध्ये असतो म्हणून, की शेवटी प्रिलिम्सला तरी जास्त कंटेंट किंवा जास्त काय वाचलेलं मॅटर करत नाही. तुम्ही ओव्हरऑल जी काय अंडरस्टँडिंग आहे, एवढ्या वर्ष तुम्ही जो काय अभ्यास केला तो तुम्ही कशा पद्धतीनं पेपरमध्ये वापरता किंवा कसा अंमलात आणता. कधी कधी प्रश्नांचं डायरेक्टली उत्तर येत नाही, मी जे म्हणतो उघडा डोळे बघा नीट, तो पण असतो. कधी कधी तुम्हाला कॉमन सेन्स पण असतो की विचारलं आपल्याला काय की बाबा फायबर्स विचारले तर तुम्हाला तिथे एवढं लक्षात आलं पाहिजे फ्लोएम आहे, झायलम आहे आणि पुढे अजून तुम्हाला काहीतरी त्यांनी वेगळे गोष्टी दिल्या आहेत. तर कुठेतरी ज्या लाईन्स आहेत, ज्या काय म्हणता येईल त्याला, कशाचे फायबर असू शकतात, फार तर फार फ्लोएम किंवा झायलम, त्यातलं अजून फ्लोएमचं काय काम असतं की फूड वगैरे म्हणजे हार्ड गोष्टी असतात, तुम्हाला ते लक्षात येऊन जाते का अरे हा हे फायबरचा विषय असू शकतो. पण इतकं कॉमन सेन्स हे जागृत ठेवण्यासाठी परीक्षेमध्ये तुम्हाला टेन्शन नाही पाहिजे, परीक्षेमध्ये तुम्हाला प्रेशर नाही पाहिजे आणि प्रत्येक प्रश्नाला तुमचं शंभर टक्के देता आलं पाहिजे. आणि एक अप्रोच जो कायम मी नेहमी सांगतो तो आहे one question at a time. तुम्हाला परीक्षेतून बाहेर आल्यानंतर जर असं कळलं की पेपर कसा होता मला कळलं नाही, तुम्ही सगळ्यात चांगल्या पद्धतीने पेपर सोडवलाय. तुम्हाला पेपरमध्ये अनालिसिस करायचं करायला पाठवलं नाही, ते आमचं काम आहे, आम्हाला करू द्या पेपर झाल्यावर. तुम्ही पेपरमध्ये फक्त एवढं बघा, एक प्रश्न विचारला, याचं योग्य उत्तर मला काय ते मी उत्तर टिक केलं, मार्क केलं, मी पुढे गेलो. पुढचा प्रश्न बघितला, माझं शंभर टक्के दिलं, पुढे गेलो आणि शंभर प्रश्न माझे सोडून झाले. मला कळलंच नाही पेपर कसा होता, माझं माझं मी शंभर टक्के दिलं. तुमच्या कॅपेबिलिटीनुसार तुम्हाला मार्क पडतील. तुमचं पोटेन्शियल नव्वदचे नव्वद पडतील, तुमचं पोटेन्शियल एकशे दहाचं एकशे दहा, एकशे वीस एकशे वीस. बऱ्याच वेळेला काय होतं की तुमचं पोटेन्शियल एकशे दहाच आहे, पण तुम्ही घाईघाईमध्ये सिली मिस्टेक्स केल्या, तुम्हाला क्वेश्चन वाचताना ऑप्शन वाचताना काहीतरी गोंधळ झाला, घाई झाली आणि तुम्ही एकशे पाच वर आलात, शंभर वर आलात. म्हणजे हा तुमच्या क्षमतेला न्याय दिलेला नाहीये तुम्ही. मला एवढं म्हणायचं की तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला मार्क पडले पाहिजे, त्यासाठी तुमचं माइंड शंभर टक्के नॉर्मल वर्किंग मध्ये पाहिजे आणि ते शंभर टक्के नॉर्मल वर्किंग मध्ये राहण्यासाठी Temperament खूप गरजेचं आहे, जे तुम्ही आतापासून रोज बिल्ड केलं पाहिजे की त्या दोन तासासाठी मला काय काय करावं लागणार आहे, त्या दोन तासामध्ये मला काय अडचणी येऊ शकतात, मी पूर्वी पेपर दिल्यावर मला काय काय वाटलं होतं, आदल्या दिवशी काय झालं होतं, झोप लागली होती का, काय खाल्लं होतं, काय नाही, कशाचा कशावर इम्पॅक्ट झाला होता. आणि प्रत्येक वेळेला रोज झोपायच्या आधी थोडंसं एक ब्रेनस्टॉर्मिंग ते केलं पाहिजे की बाबा दोन तासासाठी मी काय केलं, की माझं जे मॅनेजमेंट आहे की मी सायन्स आधी सोडवणार आहे का मी करंट आधी घेणार आहे का जिओग्राफी का हिस्ट्री, आणि आपला आपला एक ठोकताळा ज्याला मी म्हणतो तो पक्का पाहिजे की मी करंटनं चालू करणार, दोन नंबरला हिस्ट्री घेणार, नंतर जिओग्राफी घेणार, मग मी सायन्स घेणार, माझ्याकडे मला इकॉनॉमी पण घेता येऊ शकतो, पॉलिटी मी शेवटी ठेवू शकतो. जे काय तुमचे पॉझिटिव्ह त्या पद्धतीनं अप्रोच करा आणि सारखं त्या दोन तासाचा विचार करा की माझं कॉन्सन्ट्रेशन कसं राहील त्या दोन तासामध्ये. फुल माझा ज्या पद्धतीनं मी पहिला प्रश्न सोडवला, ज्या इंथुझियाझमनं, ज्या काय म्हणतात एनर्जीनं, तोच माझा शंभरव्या प्रश्नाला एनर्जी असली पाहिजे, तोच माझा अं, काय म्हणता येईल त्याला फ्लो राहिला पाहिजे. जसं विराट कोहलीचं टार्गेट असतं बघा, पहिला रन मी ज्या पद्धतीनं पळतो ना त्याच पद्धतीने मी शंभरावा रन पळलो पाहिजे. या पद्धतीनं जो फिटनेस आहे ना तो फिटनेस जो आहे तो पेपरचा फिटनेस, शंभर प्रश्नांचा फिटनेस तो तुम्ही आतापासून डेव्हलप केला पाहिजे. आणि शेवटचे पंधरा दिवस त्यासाठी खूप महत्वाचे आहेत. क्लासिकल कंडिशनिंग करा बॉडीची. ज्यांना शक्य आहे त्यांनी शेवटच्या सात आठ दिवसामध्ये Mpsc चे पेपर्स हार्ड कॉपी आणा, त्या वेळेमध्ये पेपर सोडवायला बसा, शंभर प्रश्नांना शंभर टक्के द्या. पाठ झाले असतील स्कोअर चांगला येईल, दीडशे येईल, एकशे ऐंशी येईल, कोणाचं एकशे नव्वद येईल, it's okay. But तुमच्या ब्रेनची क्लासिकल कंडिशनिंग, पावलावचा जो एक्सपेरिमेंट आहे त्या पद्धतीने की पेपर आला की पहिले काय करायचं, दुसरं काय करायचं, एक तासानंतर काय करायचं, दीड तासानंतर काय करायचं, शेवटच्या दहा मिनिटात काय करायचं, शेवटच्या पाच मिनिटात काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी अशा तुमच्या प्रोग्राम्ड पाहिजेत, प्रोग्राम्ड. आणि माझं स्पष्ट मत आहे Mpsc त्यातल्यात ऑब्जेक्टिव्हची जी परीक्षा आहे, मेन्स पण सगळी प्रोग्राम्ड आहे. तेच तेच पोरं का बरं लिस्टमध्ये येतात, त्याचं कारण आहे त्यांना त्या गोष्टी कळल्या आहेत. प्रिलिम्सला काय करायचं, मेन्सला काय करायचं, मेन्सच्या सुरुवातीच्या दिवसात काय करायचं, मेन्सच्या शेवटच्या दिवसात काय करायचं, पेपरच्या सुरुवातीला काय करायचं, पेपरच्या मध्ये काय करायचं, पेपरच्या शेवटी काय करायचं, ह्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये पक्क्या असल्या पाहिजेत. आणि ह्या एकदा काय तुमच्या डोक्यामध्ये पक्क्या झाल्या की मग तुम्हाला टेन्शन येत नाही, तुम्हाला प्रेशर येत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मला तिथे जाऊन काय करायचं हे मी पक्क केलेलं आहे. त्यामुळं थोडंसं मॉक टेस्टचा रोल जो होता तो आधी होता शंभर टक्के, त्या महत्वाच्या असतात, पण आता तो वेळ नाहीये प्रश्नांच्या क्वालिटीमुळे, राईट. त्यामुळं मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी आता डिस्कस केलेल्या आहेत. अजून काही गोष्टी डिस्कस करायच्या राहिल्या तर आपण जो शेवटी तीन चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये डिस्कस करेल आणि तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये पेपरमध्ये काय केलं पाहिजे काय नाही, अं, शक्य झालं तर एखादा लाईव्ह डेमो आपण जसा कंबाईनच्या वेळेस आपण केला होता तसा करण्याचा प्रयत्न करूयात की ऍक्च्युअल मध्ये पेपरमध्ये काय करायचं. जसं तर राईट लॉजिकल अप्रोचच्या बॅचमध्ये आपण तेच सांगतोय मी तुम्हाला की समजा प्रत्येक वेळेला माझं असतं की समजा तुम्हाला यातलं काहीच माहित नाहीये, ह्या शब्दाचा अर्थ काय, ह्या ऑप्शनचा अर्थ काय, त्या ऑप्शनचा अर्थ काय, अशाच पद्धतीनं तुम्ही करू शकता. कधी? जेव्हा तुम्हाला काही येत नाही. पहिले तर मी जे नेहमी सांगतो, तुमच्या अभ्यासानं प्रश्न सोडवला पाहिजे आणि मॅक्झिमम प्रश्न आपले सुटतात अभ्यास असेल तर. नसलेल्या प्रश्नांनी ह्या गोष्टी वापरा आणि Temperamentवर काम करा. मला गॅरंटी आहे जर तुम्ही Temperamentवर काम केलं, अभ्यास थोडा कमी असला तरीही चालेल, प्रिलिम्स पास होणं काही मोठी गोष्ट नाहीये, काही अवघड नाहीये. सहा हजार, आठ हजार, दहा हजार विद्यार्थ्यांमध्ये येणं काहीच मोठी गोष्ट नाहीये जर तुमच्याकडं त्या बेसिक गोष्टी असतील, बेसिक स्किल सेट असेल तर, right. So thank you very much and all the very best.